सांगली संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसींच्या हक्कासाठी लढणारे ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर दोन दिवसांपूर्वी पुणे येथे जीवघेणा हल्ला करून त्यांचा घातपात करण्याचा कट होता. त्यांना मारहाण करून तुम्ही दारूच्या नशेत आहात का असा बोलणारा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल करून संपूर्ण राज्यात त्यांची बदनामी करण्याचे काटकारस्थान होते. हल्ला करणाऱ्यांची नार्को टेस्ट करा व शासनाने त्यांना झेड प्लस पोलीस संरक्षण तात्काळ द्यावे अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने यांनी केली. ते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर केलेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी सांगली जिल्हा ओबीसी समन्वय समितीच्या वतीने घेण्यात आलेल्या बैठकीत बोलत होते.
दोन दिवसापूर्वी लक्ष्मण हाके सरांवरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा सांगली जिल्हा ओबीसी बांधवांच्या वतीनं पहिल्यांदा आम्ही नि निषेध व्यक्त करतो आणि जिल्हाधिकारी, एस पी आणि या राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे आमची मागणी आहे की हाके सरांना आणि नवनाथ ससाने असतील, वाघमारे सर असतील, या तिघांनाही झेड प्लस सुरक्षा द्यायला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा आवाज म्हणून हाके सर उदयास आले आणि या गेले चार महिन्यामध्ये त्यांनी ओबीसीची चळवळ या महाराष्ट्रामध्ये वाढवण्याचा प्रयत्न केला. संविधानिक भाषेतून त्यांनी या झुंडशाहीला उत्तर देण्याचा जे प्रयत्न केला, त्यांचा आवाज दाबण्यासाठी सरळ सरळ त्यांना मारण्याचा जो प्रकार आणि त्यात यश आलं नाही म्हणून ते दारू पिलेले होते म्हणून त्यांची बदनामी करणे, पोलीस रिपोर्ट, दवाखान्याचा रिपोर्ट शासनाकडून आलेला आहे की त्यावेळी त्यांनी दारू पिलेली नव्हती, पण त्याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये लोकशाहीमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्याला गदा आणण्याचा जो प्रयत्न केला जातोय या झुंडशाहीला सांगली जिल्ह्यातले ओबीसी बांधव खपवून घेणार नाहीत. जशास तसं उत्तर भविष्यामध्ये दिलं जाईल. पण शासनाचं नैतिक कर्तव्य आहे की एक ओबीसीचा आवाज, एक साम सर्वसामान्य कुटुंबातला एक प्राध्यापक माणूस या राज्यामध्ये, या देशामध्ये आवाज मांडतोय आणि त्याचं त्याचं संरक्षण करण्याची शासनाची जबाबदारी आहे. आता जी वाय सुरक्षा दिली आहे त्याच्याऐवजी झेड प्लस सुरक्षा द्यावी आणि ओबीसी बांधवांचं संघटन वाढवण्यासाठी पाठबळ द्यायला देणं गरजेचं शासनाची जबाबदारी आहे असं मला एक कार्यकर्ता म्हणून वाटतंय आणि ती द्यायला पाहिजे. त्याच्यासाठी व लक्ष्मण हाके सरांसाठी आम्ही सांगली जिल्ह्यातील ओबीसी बांधव असतील किंवा महाराष्ट्रामधील ओबीसी बांधव असतील, सगळे रस्त्यावर उतरून त्यांच्या पाठीशी ठामपणे राहू आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. कोणी त्यांची रेकी केली या आठ दिवसामध्ये, त्यांनी त्यांच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावरती गदा आणण्याचा जे कोणी कोणी प्रकार के जे अनुचित प्रकार केला त्याची सी I D चौकशी होऊन जे बांध जे समाजकंटक हाके सरांवरती हल्ला केला त्यांचा सी डी आर चौकशी C D R C B I मार्फ मार्फत चौकशी केली पाहिजे. कारण त्यांना कुणी सूचना दिल्या त्यांच्यावर पाळत ठेवणे, त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, तो सुद्धा उद्योग बाहेर यायला पाहिजे. आणि यांच्यावर तर झुंडशाहीच्या माध्यमातून जो हल्ला केला हाके सरांनी त्यांच्यावरती मोक्याचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. साधे गुन्हे दाखल होऊन.